लातूरच्या राधाकृष्ण गोशाळेमध्ये जप्त केलेली जनावरे बाजारात विक्रीसाठी खळबळजनक प्रकरणाने कुरेशी समाज आक्रमक लातूर सह संपूर्ण जिल्ह्यात जनावरांची बेकायदेशीरपणे वाहतूक करणाऱ्या वाहनांवर संबंधित जनावरे खरेदी करणाऱ्या मालकांवर कारवाई करून जप्त केलेली जनावरे लातूरच्या राधाकृष्ण गोशाळेमध्ये पाठवण्यात आले होते लातूर जिल्ह्यात पोलीस प्रशासनाने केलेल्या कारवाईत एक गंभीर प्रकार समोर आला असून पोलीस विभागाने काही दिवसापूर्वी जनावरांची तस्करी करणाऱ्या विरोधात कारवाई करत काही जनावरे जप्त केले होते मात्र हीच जनावरे आता स्थानिक बाजारात पुन्हा विक्रीसाठी उपलब्ध असल्याचे समोर आले आहे या प्रकारामुळे जनावरांच्या खरेदी विक्री व्यावसायिकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण झाला आहे कारवाईनंतर ही जनावरे बाजारात कशी पोहोचले यावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे या संपूर्ण प्रकारावर विवेकानंद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरत आहे या घटनेमुळे पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून जिल्हा प्रशासनाकडून सखोल चौकशीची अपेक्षा जिल्ह्यातील कुरेशी समाजाकडून होत आहे तुम्हाला काय कशी माहिती मिळाली तुम्हाला तुमची कारवाई केलेली जनावर तुमच्या बाजारात जायला आले हे कसं मला सकाळी नऊ वाजता फोन आलं की मशी घेताव का म्हणून ती वी मी म्हणलो व्हिडिओ पाठवा मी त्याने व्हिडिओ पाठवले व्हिडिओ पाठवल्याच्यानंतर ही माझी मशी मला माहिती व्हिडिओमध्ये बघून मला खात्री झाली की माझी मशी येते तर जेणे फोन लावले ते त्यांना ला म्हणलो मी आम मशी घेऊन या बाजारात बाजारात घेऊन या मग काय ती मग पोलीस इथे ढगे विवेकानंद चौक पोलीस स्टेशनला मी फोन केलो सर गौशाळेमध्ये मशी होते मशी तर बाजारात विकले चाललेत म्हणले तर ढगे सरांनी आणि का म्हणले मला विवेकान चौक पोलीस स्टेशन त्याने म्हणजे नीट तपास करा ती मशी होते मग फोन लावा म्हणले नीट तपास केल्यानंतर मी आ जेणे फोन लावलं ते मला त्यांना ला फोन लावलो मी की मशीन नळेगावला तुम्ही घेऊन या म्हणून लावलो मग मशी माझ्याजवळ आली मी आता घेतलेली मशीन मला निर् त्यांची सगळी माहिती होती ती मी मशीवा मशी मशीवाजवळ गेलो मग खात्री केलो मशिवाची मग नळेगाव पोलीस स्टेशनला हे केलो कळवलो तर नळेगाव पोलीस स्टेशनने लगेच इथं लातूरला ला पुल फोन लावले पोलीस स्टेशनला आज या ठिकाणी पु पोलीस चौकीला सगळं कुरेशी व्यापारी आणि प्रिय नागरिक सगळे या ठिकाणी उपस्थित होते आम्हाला आम्हाला अशी माहिती मिळाली की राधाकृष्ण गोशाळेमध्ये जे जनवर पोलिसामार्फत जमा केलेले होते आणि त्याचा कोर्टातून ऑर्डर आतापर्यंत झालेली नाही आहे ते जनवर नळेगावच्या बाजारामध्ये विकायला येते तशी आम्हाला एक टीप भेटली त्या टीपनुसार ज्या मालकाचे जनावरं होते ते तो मालक तो बाजारात पोचला आणि त्याचेच जनावर हे त्याने शहानिशा केली आणि पोलिसांना कळवलं तर विवेकानंद पोलीस चौकीमध्ये ते जनावरं आणि ते आरोपी या ठिकाणी आणलेले आहेत आणि हे कथाकथित गोरक्षक जनावरं धरून गोशाळेमध्ये पाठवून मग गोशाळेतून तोच जनावरं बाहेरच्या जिल्ह्यात विकण्याचं काम या ठिकाणी सर्रासपणे चालू आहे माझी शासन आणि प्रशासनाला अशी विनंती आहे की लातूर जिल्ह्यातील सर्व गोशाळांची चौकशी व्हावी आत्तापर्यंत जो माल जप्त केलेला आहे आणि तो गोशाळेमध्ये सोडलेला आहे ते जनावरं त्या गोशाळेमध्ये आहेत का याची सहानिशा करावी अशी या ठिकाणी आमची विनंती आहे